कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक क्रियापद घेतलं टू ड्रिंक आणि त्याचं स्पेलिंग कसं लिहायचं. ड्रिंक आधी मराठीत ड्रिंक लिहायचं आणि त्यानंतर मराठीचे स्वर आणि व्यंजन वापरून त्याचं स्पेलिंग कसं वापरायचं इंग्लिशमध्ये हे आपण शिकलो. तर आज आपण बघणार आहोत टू ड्रिंकचा वापर कसा करायचा. जेव्हा मला सांगायचे की मी कुठली क्रिया करते आहे किंवा मी करत आहे त्यावेळेस आपण म्हणतो मी पाणी पित आहे, मी ज्यूस पित आहे. मग मराठीमध्ये त्याचा वापर कर्ता कर्म क्रियापद. आता याच्यामध्ये क्रियापद काय आहे तर पित आहे. कोण पित आहे? मी ज्यूस पी मी काय पित आहे तर ज्यूस पित आहे. मी ज्यूस पित आहे. आपण असंही म्हणू शकतो मी पित आहे ज्यूस, पित आहे मी ज्यूस. किती फ्लेक्झिबल आहे बघा भाषा. मराठी भाषा खरीच खूप सुंदर आहे. कशीही मरोडा त्याचा अर्थ अजिबात चेंज होत नाही. पण इंग्लिशमध्ये तसं नाही बरं का. इंग्लिशमध्ये कुठल्याही वाक्याची सुरुवात ही नेहमी सब्जेक्टनी होते किंवा कर्त्याने होते. त्यानंतर येतं क्रियापद म्हणजे वर्ब आणि वर्ब नंतर येतं कर्म, ऑब्जेक्ट. कॉम्प्लेक्स आहे ना? एवढं नाही आहे बघा इथे. आता आपल्याला मी ज्यूस पित आहे हे सांगायचं आहे, मग कसं सांगणार? पित आहे, पिण्यासाठी आपल्याला माहिती आहे कुठली कुठलं क्रियापद आहे ते ड्रिंक. मग नुसतं ड्रिंक घ्यायचं आणि त्याला पुढे I N G लावायचं. I N G लावलं की असं कन्वे होतं की ती क्रिया घडत आहे, अजून संपलेली नाहीये, ती क्रिया चालू आहे, ड्रिंकिंग. मग कोण ड्रिंक करत आहे? I am. I am drinking. काय ड्रिंक करत आहे? Juice. I am drinking juice. I am drinking water. I am drinking tea. जे पण तुम्हाला तुम्ही पित आहे त्याचा तुम्ही असा वाक्यप्रयोग करू शकता. I am drinking juice. Finally. तर आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूयात की कर्ता कसा चेंज होतो. मराठीमध्ये वेगवेगळे कर्ते आहेत. आपण म्हणतो मी, तू, आम्ही, आपण, ते, त्या, तो, ती. तर इंग्लिशमध्ये फक्त I, you, we, they, he आणि शी असे सहा कर्ते.
आपल्याकडे साधारण आठ कर्ते आहेत, पण त्यांच्याकडे सहाच कर्ते आहेत. आणि आय आलं आणि जेव्हा क्रिया घडत आहे किंवा आय, तेव्हा आय नंतर क्रियापद येतं. मी आहे असं जर सांगायचं असेल तर I am, you are, we are, they are, he is, she is. मग आता या ठिकाणी आपण ड्रिंकिंग कसं वापरणार? I am drinking juice, you are drinking juice, we are drinking juice, he is drinking juice, she is drinking juice, they are drinking juice. कळालं? तर आपण कुठली कुठलीही क्रियापद घेतलं, आता इथे उदाहरणार्थ to eat, to drink, to see, to speak, to walk, to read, to write, तर त्याचं क्रिया घडत आहे असं आपल्याला वर्बचं चेंज वर्ब चेंज करायचं असेल, क्रियापद मॉडिफाय करायचं असेल तर कसं करणार? तर ईट घ्यायचं आणि पुढे फक्त I N G लावायचं. Eating, drinking, seeing, speaking, walking, reading, writing. बघा तुम्ही ट्राय करा, इथे स्पेलिंग लिहायचा प्रयत्न करा. तुमच्याकडे इंग्लिशमध्ये काय लिहि कसं लिहिलं आहे ते स्पेलिंग इथे दिलं आहे, त्याच्या पुढे फक्त I N G लावा आणि हा कॉलम तुम्ही पूर्ण करा. धन्यवाद. पुन्हा एकदा आई शिकते A to Z कडून नमस्कार.